नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचा महसूल पंधरवडा सुरू. गतवर्षीप्रमाणे यंदाही जिल्ह्याला पुरस्कार प्राप्त बनवा, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांचे आवाहन. राज्यातील एकविसावी पशुगणना एक सप्टेंबरपासून होणार सुरू. समृद्ध कोकण लोकचळवळ आयोजित स्वराज्यभूमी आंदोलनात रत्नागिरीत कोकणच्या विकासावर सकारात्मक चर्चा. आणि लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे आयोजित रानभाज्या महोत्सवाला रत्नागिरीकरांचा उदंड प्रतिसाद. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. लोकाभिमुख कामांचा निपटारा त्वरित करण्यासाठी रत्नागिरी जिल्हा महसूल प्रशासनातर्फे महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती सभागृहात या महसूल पंधरवडा कार्यक्रमाचा शुभारंभ जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जीवन देसाई, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा पुरवठा अधिकारी रोहिणी राजपूत आदी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
कारण आपलं महसूल वर्ष काल संपलं आणि नवीन आपण वर्षाची सुरुवात केली आणि आता महसूल दिनाच्या या गेल्या वर्षी आपण सात दिवसाचा महसूल सप्ताह केला होता, तर या वर्षी महसूल पंधरवडा आपण वेगवेगळे प्रोग्राम्स त्याच्यामध्ये सेगमेंटमध्ये जाणार आहोत आणि पंधरा तारखेला मग त्याचा लेखाजोखा वगैरे घेणार आहोत आणि सांगता समारंभ पंधरा तारखेला आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं आता महसूल दिनाच्या सर्वांना शुभेच्छा, पण काही गोष्टी मग <clears throat> माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये आल्या किंवा ह्या ह्याच्यामध्ये, तर काल चिटणीस मॅडमना पण मी सांगितलं की ऑफिसमध्ये की कर्मचाऱ्यांना मी सांगेन की ज्यावेळेला म्हणजे रजेच्या बाबतीत किंवा ह्याच्या बाबतीत जर कार्यालयाला ज्यावेळेला गरज असते, म्हणजे तुम्हाला जर तुमचं खरोखर वैयक्तिक काम असेल, मी आता आर डी सी असताना मी बऱ्याच लोकांना सांगितलं असेल त्या त्यावेळेला की तुम्हाला खरंच त्यावेळेला तुमचं पर्सनल काम असेल त्यावेळेला तुम्ही दोन दिवस तीन चार दिवस रजा रजेवर जा, पण ज्यावेळेला कार्यालयाला गरज असेल आता काय <clears throat> त्यावेळेला तुम्ही दांडी मारू नका.
जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात सर्वसामान्य जनतेची जिल्हा प्रशासनाविषयी आत्मीयतेची आणि समाधानाची भावना आहे. ही भावना जपत आपण जिल्ह्याला मोठ्या उंचीवर नेण्याचे काम सर्वांनी मिळून करूया असे सांगत महसूल दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आपण स्वतःहून चेक करत असतो की माझी स्वतःची शेतजमीन आहे ना त्या नावावरती, का त्या इतर हक्काच्या याच्यामध्ये काही चेंजेस झालेत का. थोडक्यात सांगण्याचा उद्देश हाच आहे, त्या जमिनीचं किंवा त्याचे जे रेकॉर्ड आहे त्याचे कस्टोडियन महसूल विभागाच्याकडे बघितलं जातं आणि फार मोलाचं काम त्यांच्याकडनं ह्या संदर्भातलं केलं जातं. अत्यंत जबाबदारीचं काम आहे. शेतकऱ्यांच्या अगदी जिव्हाळ्याचा जो मुद्दा आहे, त्यांची शेतजमीन आहे, त्यांचं जे काही प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलचं रेकॉर्ड मेंटेन करण्याचं काम महसूल विभागाने केलं जातं आणि ते अतिशय प्रामाणिकपणे जबाबदारीने केलं जातं. हा महत्त्वाचा भाग याच्यामध्ये आहे.
मला सर्वांना या ठिकाणी अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे. ह्या कामांबरोबरच इतरही कामं आपण फार जबाबदारीने पार पाडता. सर्वांनी अतिशय त्याचा उल्लेख चांगल्या प्रकारे केला. आपत्तीमध्ये आपण मदत करताय, कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये आपल्याला सर्वांना चांगलं काम करायचं आहे. मला आपल्या सर्वांना रत्नागिरी जिल्ह्याबद्दल स्पेसिफिकली सांगायचं म्हटलं, इतक्या चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी चाललंय. साहेब, आपण कलेक्टर साहेब, आपण परवाच्या जिल्हा शांतता कमिटीच्या मिटिंगला नव्हतात आणि नंतर जॉईन झालात आपण. तर जिल्हा शांतता कमिटीची मिटिंग म्हटलं की नुसत्या तक्रारी, नुसत्या काहीतरी प्रश्न, काहीतरी नेहमी एखाद्या विभागाबद्दल ॲलिगेशन, अशा प्रकारचा आपला अनुभव असतो. पण परवाच्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सर्वांना अचानक धक्काच बसला. एक सन्मान्य सदस्य बोलायला सुरुवात केली, त्यांनी सुरुवातच केली की जिल्हा प्रशासनाचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी या बैठकीत मांडा आणि त्याला सगळ्यांनी त्याला अनुमोदन द्यायला सुरुवात केली. सांगण्याचा उद्देश हाच आहे की जिल्हा स्तरावरती प्रशासनाचे सर्व जे घटक आहेत, या ठिकाणी महसूल विभाग आहे, जिल्हा परिषद आहे, पोलीस विभाग आहे, इतर सर्व विभाग आहेत, इतक्या खेळीमेळीच्या वातावरणात इतक्या चांगल्या प्रकारच्या संयोजनाने किंवा समन्वयाने चांगलं काम केलं जाते. त्याचाच एक परिपाक म्हणून लोकांच्या मनामध्ये एक सर्व विभागांबद्दलची काही काय म्हणतात त्याला, त्याच्याबद्दलच्या अपेक्षा ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये अतिशय आत्मविश्वासाचं वातावरण त्याच्यामध्ये आहे.
यावेळी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि तो आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनून जातो. पण आपल्या महसूल विभागाला खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. ब्रिटिश काळापासून खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. ब्रिटिशांच्या काळामध्ये महसूल विभाग आणि पोलीस विभाग हा सुरुवातीला एकत्रित होता. सुरुवातीला आपली जी वसुली वसुली म्हणतो आपण, जमीन महसुलाची वसुली करायची, त्याचं सर्व काम हे एकाच व्यक्तीकडे होतं आणि ती व्यक्ती म्हणजे पोलीस पाटील होता. त्याला पोलीस पाटील म्हणायचे आणि त्याला मदत करण्यासाठी म्हणून तलाठी होता, ज्याला पांडे म्हणायचे. आणि तलाठ्याकडे म्हणजे पांडेकडे वसुलीचं रजिस्टर असायचं, ज्याला आपण आठ ब म्हणतो आजच्या भाषेमध्ये. त्याला पट म्हणायचे जुन्या काळामध्ये. आणि हा जो पट ज्याच्याजवळ असायचा त्याला पटवारी म्हणायचे. पटवारी शब्दाची उत्पत्ती तशी झालेली आहे. तलाठी हा पोलीस पाटलांनी आदेश दिल्यानंतर शेतकऱ्याकडे जाऊन शेतकऱ्याकडून शेतसारा वसूल करायचा आणि या पटवाऱ्याला मदत करण्यासाठी म्हणून कोतवालाचं पद होतं.
पुरातन काळापासून आपला विभाग कार्यरत आहे. मुलकी प्रशासनाकडून आपण लोकाभिमुख प्रशासनाकडे वाटचाल केली आणि मूळ कामासोबतच अनेक जबाबदाऱ्या आपल्यावरती पडत गेल्या.
आणि मग अशात सर्वच विभागामध्ये आले ते म्हणजे काम नको म्हणायचं किंवा त्या कामाला विरोध करायचा. परंतु थोर संत म्हणून गेलेत, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. तर आपल्याला मोठेपणा जर घ्यायचा असेल तर यातनाही सहन करण्याची आपली क्षमता असली पाहिजे. आणि विज्ञानाने हे सिद्ध केले की अतिरिक्त काम करून कोणीही माणूस मेलेला नाही, कारण की आपल्या शरीराचीच रचना अशा पद्धतीनं केली आहे की ज्यावेळी आपली शक्ती संपते त्यावेळी परमेश्वर आपलं शरीर बेशुद्ध करून टाकतो.
गेल्या वर्षी महसूल विभागाच्या कामकाजामुळे जिल्ह्याला विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्याचप्रमाणे याही वर्षी पुरस्कार मिळायला हवेत, यासाठी सर्वांनी कामकाज करावे असे आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केले आहे.
आता परत माझी जबाबदारी आहे की ऍक्च्युअल पंधरवडा में किसका जबाबदारी क्या है, है ना. तो मागच्या वर्षी आपण बघितला, पहिल्या दिवशी आपण हेल्थ कॅम्प घेतला होता एक ऑगस्ट, अगर आपको याद होगा. पण यावर्षी पहिला तीन दिवस जे आहे त्या तीन दिवसमध्ये मुख्यमंत्री या नावापासून सुरुवात झालेले कार्यक्रम जे आहे यांची प्राधान्य दिलेलं आहे. ठीक आहे. तो आज जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता यामध्ये मी परत सीईओ साहेब, हावळे साहेब आणि तुषार बाबर यांचे अभिनंदन करतो, because आपल्या जिल्ह्याचे जे टार्गेट आहे, उद्दिष्ट आहे ते दोन लाख ऐंशी हजार आहे आणि त्यापैकी अठ्ठ्याण्णव टक्के त्यांनी अचीव्ह केलेलं आहे. म्हणजे फॉर्म कलेक्ट करून अठ्ठ्याण्णव टक्के आणि त्यापैकी आज रोजी वीस हजार त्यांनी ऑलरेडी तहसील स्तरावरची जी समिती आहे त्यांनी मान्य करून आमच्याकडे पाठवलेलं आहे. I think आम्ही आता कालच्या रँकिंग सिक्स्थ आहे, I think sixth rank आहे. तो मी तिघी अधिकारीचे अभिनंदन करतो. म्हणजे मी फुल टाइम देऊ शकलो नाही, but still they have work very well. त्यासाठी त्यांना पुन्हा इथे आता यामध्ये जिल्ह्याचे सर्व अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, not only revenue. यामध्ये बीडीओ, सीडीपीओ है ना, तलाठी, तिकडचे ग्रामसेवक, अर्ज घेणे, ते अर्ज भरून ग्रामपंचायती, सेतू केंद्र, आपले सरकार, सब जगह पे फॉर्म डिजिटाइज कराना है. तो इसमें सब अधिकारियों का जवाब.
राज्यातील एकविसावी पशुगणना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून जिल्ह्यात सुरू होणार आहे. या पशुगणनेसाठी प्रत्येक जनावरांचा एअरटॅग असणं आवश्यक असून गणना ऑनलाईन पद्धतीने होणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी रामचंद्र नरुटे यांनी के टी व्हीशी बोलताना दिली आहे.
एकविसावी पशुगणना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. सदर पशुगणना करतेवेळी प्रत्येक जनावराच्या कानामध्ये टॅग I D असणं गरजेचं आहे. टॅग I डीनुसारच पशुगणना होणार आहे.
टॅग I D नसेल तर काय आहे?
जर टॅग I D नसेल तर आपल्या जवळचा जो आपला पशुवैद्यकीय दवाखाना आहे तेथील संस्था प्रमुखाला भेटून टॅग मारून घेण्याची व्यवस्था करण्यात येईल.
पशुगणनाची पद्धत कशी कशी होणार आहे?
हां, पशुगणना ही पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.
काय आव्हान कराल तुम्ही शेतकऱ्यांना?
आणि आज आपले अगोदर आपले जे जनावरं आहेत ते ज्या नावानं रजिस्टर झालेले आहे त्या नावानंच नव्यानं पशुगणना करतेवेळी आपल्या कुटुंब प्रमुखाचं नाव सा सांगण्यात यावं. बऱ्याच वेळा काय होतं, आधी जनावर एकाच्या नावे नोंद झालेली असते, परत दुसरं नाव येतं, मग तेच जनावर दोन दोन ठिकाणी म्हणजे रिफ्लेक्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अगोदर जे आपण नाव सांगितलेलं आहे त्या मालकाच्या नावेच रजिस्टर नवीन जनावर झालं पाहिजे.
अं, एकूण शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही असं?
आत्ता आमचे पशुगणनेसाठी प्रगणक आल्यावर जे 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 काय ते प्रश्न विचारतील तुम्हाला पशुगणनेच्या संदर्भात, जनावरांची संख्या वगैरे, तर ते माहिती आपण <clears throat> व्यवस्थित न कोण कोणतीही माहिती लपवता व्यवस्थित सांगावं, जेणेकरून <clears throat> शंभर टक्के पशुगणना ही बहुत चांगल्या पद्धतीनं होईल.
समृद्ध कोकण लोकचळवळ आयोजित स्वराज्यभूमी आंदोलन रत्नागिरी येथे एका सभेच्या माध्यमातून करण्यात आलं. यावेळी समृद्ध कोकण लोकचळवळीचे मुख्य समन्वयक संजय यादवराव, सामाजिक कार्यकर्ते अभिजित हेकशेटे, उदय बने, मंगेश साळवी, प्रकाश साळवी आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कोकणातील विविध समस्यांवर आपलं मनोगत व्यक्त केलं.
रोज जातो, गेली हजारो वर्ष जातो, रोज जीवाशी खेळतो आणि तो ते मासे घेऊन येतो. त्याची बायको ते मासे घेऊन बाजारात जाते. ती माझी मच्छीमार भगिनी जी उद्योजक आहे, जन्मतः उद्योजक आहे, आणि हा मच्छीमार जन्मतः उद्योजक आहे, तो कसा मला माहित नाही. इंग्रजांच्या काळामध्ये बने साहेब, इंग्रजांच्या काळामध्ये प्रत्येक बंदरावर कोल्ड स्टोरेज होते. मासे जर शिल्लक राहिले ना तर कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून त्याला पैसे मिळतील तेव्हा विकायची. हे इंग्रज सुद्धा रयतेची काळजी घेत होते. काय चाललंय मला माहित नाही. आणि त्यामुळे ही जी फिशरीजची इकॉनॉमी आहे, एक शेट्टे साहेब, फिशरीज चार लाख टन मासे पकडतो. कोकणातली सगळ्यात मोठी इकॉनॉमी फिशरीजची आहे, ज्याच्यावरती पाच लाख कुटुंबांचा चरितार्थ चालतोय आणि ही सगळी कुटुंब पुढच्या दहा वर्षामध्ये उद्ध्वस्त होणार आहे. कुठलंही रेग्युलेशन नाही, कुठलीही शिस्त नाही. आणि माझ्या मच्छीमाराला पंच्याहत्तर वर्षात जो श्रीमंत होता कधी काळी, त्याला एकदाही कर्जमाफी झालेली नाही. समुद्र कोकणात आहे, मासे कोकणात आहे आणि मच्छीमारीचा जो मिनिस्टर आहे तो विदर्भात आहे.
मच्छीमारी आहे, महाराष्ट्रातली सर्वाधिक मोठी मच्छीमारी आहे. म्हणजे संपूर्ण म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे हा सगळा किनाराच. आणि ह्या मच्छीमारी संदर्भातला जो त्याच्यावर अवलंबून असणारा हजारो, तर मला वाटतं काही लाखात असतील मच्छीमार आहेत, की छोटे मच्छीमार आहेत, त्याच्यावर प्रक्रिया करणारे आहेत, नंतर किरव्या तिसऱ्या अशी कालवं हे गोळा करणारे आहेत, त्याच्यासाठी असणारे ट्रान्सपोर्ट आहे, डिझेल आहे, विक्रीते आहेत, या सगळ्यातला फार मोठा घटक ह्याच्यावर अवलंबून आहे. मात्र मच्छीमार हा एक वेगळा घटक आहे की ज्याला काही दिलं पाहिजे अशी कधीच इच्छा शासनाची नव्हती. ह्याचं मुख्य कारण की आमच्याकडच्या बंदरांच्या बाबतीत कधी पाहिलं नाही. म्हणजे मिरकरवाडा मच्छीमार बंदराचा जर विचार केला तर त्या बंदराचा गेले पंचवीस वर्ष सिल्टेशनचा प्रश्न होता, आजही तो पूर्ण सुटलेला नाही आहे, कारण आणखी काही वर्षाने परत ते सुरू होणार आहे. पण आमच्याकडच्या सगळ्या उपाययोजना असतात ह्या तात्पुरत्या मलमपट्ट्या असतात आणि तात्पुरत्या मलमपट्ट्या असताना त्याच्यातला सर्वात एक सर्वात दुःखद त्यातला भाग असा आहे की तो तो उपाययोजना करताना त्याच्यात पैसे किती मिळतील हा जो दृष्टिकोन आहे हा अत्यंत घातक दृष्टिकोन आहे.
शाळेतील विद्यार्थ्यांना रानभाज्यांची ओळख आणि गुणधर्म याची माहिती देण्याचा अभिनव उपक्रम लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे जयेश मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. त्याला विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद लाभला.
कोकणात पावसाळ्यात नैसर्गिकरित्या अनेक भाज्या उगवतात. या भाज्यांचा गुणधर्म आत्ताच्या पिढीला समजावा म्हणून हा रानभाज्या महोत्सव घेण्यात आला असल्याची माहिती लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीचे अध्यक्ष गणेश धुरी यांनी दिली.
सर्वांना माझा नमस्कार. लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी यातर्फे आज आपण रानभाज्या महोत्सव आणि याची पाककला स्पर्धा आयोजित केलेली आहे. आजच्या जगामध्ये मुलांना फास्ट फूड माहिती आहे, पिझ्झा बर्गर ह्या माहिती आहेत, पण रानभाज्याची ओळख अजून त्या भाजीला काय म्हणतात हे सुद्धा माहीत नाही. लायन्स क्लब रत्नागिरीने हे धरून आणि सर्व मुलांना हे माहिती व्हावी म्हणून रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे. पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये ज्या भाज्या येतात ते नॅचरल उगवतात, त्याला खतपाणी घालावं लागत नाही की काय, एक नैसर्गिक त्या भाज्या इतक्या चविष्ट असतात आणि प्रत्येक भाजीमध्ये एक वैशिष्ट्य आहे. डायबिटीस असू दे, मूळव्याध असू दे, प्रेशर असू दे, या सगळ्या रोगांवर त्याचा उपाय होतो. आणि ते अजून काही मुलांना, काही, काही बहुतेक मुलांना अजून त्याची माहिती नाही. म्हणून लायन्स क्लब रत्नागिरीने हा रानभाजी महोत्सव आयोजित करून सर्व मुलांना त्या भाज्यांची माहिती व्हावी आणि जेवणामध्ये त्यांची चव वाढावी, पिझ्झा बर्गर या गोष्टी बाजूला व्हाव्यात आणि कोकणात ज्या ज्या भाज्या प्रसिद्ध आहेत, ज्या ज्या उपलब्ध होत आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि पालकांना त्यांनी आग्रह करून त्या भाज्या रोजच्या जेवणामध्ये त्यांना याव्यात आणि त्यांची तब्येत सुदृढ व्हावी यासाठी हा लायन्स क्लबने प्रयत्न केलेला आहे.
दरम्यान या प्रदर्शनात ग्रामीण भागातील भारंगी, काटली, अळू, टाकळा, करडोई आदी विविध आरोग्यदायी रानभाज्या मांडण्यात आल्या होत्या. या प्रदर्शनाला रत्नागिरीतील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी भेट देत रानभाज्यांविषयी अधिक माहिती घेतली. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचा महसूल पंधरवडा सुरू. गतवर्षीप्रमाणे यंदाही जिल्ह्याला पुरस्कार प्राप्त बनवा, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांचे आवाहन. राज्यातील एकविसावी पशुगणना एक सप्टेंबरपासून होणार सुरू. समृद्ध कोकण लोकचळवळ आयोजित स्वराज्यभूमी आंदोलनात रत्नागिरीत कोकणच्या विकासावर सकारात्मक चर्चा. आणि लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे आयोजित रानभाज्या महोत्सवाला रत्नागिरीकरांचा उदंड प्रतिसाद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.